शहादा शहरात बेशिस्त वाहन चालकांवर कारवाईची मोहीम तीव्र, दंडात्मक कारवाईचा बडगा. शहादा शहरात नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांवर शहादा पोलिसांच्या वाहतूक शाखेतर्फे कारवाईचा धडाका सुरूच असून शहरात वाहतुकीला चांगल्या प्रमाणात शिस्त लागल्याचे दिसून येत आहे. तरी देखील काही बेशिस्त वाहनधारक अजूनही वाहतूक नियमांचे उल्लंघन करत असल्याने वाहतूक पोलिसांनी कारवाई अधिक तीव्र स्वरूपाची केली आहे. वाहतूक पोलिसांनी नो एंट्रीमध्ये येणाऱ्या वाहनांना लायसन असूनही जवळ न बाळगणाऱ्या वाहन चालकांना, वाहन पार्किंगमध्ये वाहन उभे न करणाऱ्या वाहन चालकांना कलम 122 अन्वये प्रत्येकी 500 रुपयांचा दंड वसूल केला जात आहे. याचबरोबर कर्णकर्कश हॉर्न आणि फटाका बुलेटचा वापर करणाऱ्या चालकांना 1000 रुपये दंड, तसेच 16 वर्षांखालील अल्पवयीन मुले दुचाकी चालवताना आढळून आल्यास त्यांच्या पालकावर गुन्हा दाखल केला जाणार आहे. लायसन नसणाऱ्या चालकांना सुमारे 5000 रुपये दंड आकारला जाणार आहे. शहरातील विविध चौकांमध्ये मुख्य मार्गांवर वाहतूक पोलिसांची ही धडक कारवाई सुरू असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. दरम्यान डोंगरगाव रोड शासकीय विश्रामगृह परिसर आणि स्टेट बँक चौकासमोरील व्यावसायिकांनी अतिक्रमण सुरू असल्याने वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होऊन अपघात घडण्याची शक्यता असल्याने वाहतूक पोलिसांनी याकडेही लक्ष देऊन वाहतुकीला अडथळा आणणाऱ्या ज्या व्यावसायिकांची अतिक्रमणे तात्काळ हटवावी अशी मागणीही होत आहे. Bedhadak Mi Marathi News, Shahada, Narendra Bagle.